नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण तांदूळाचा पिठाचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुठलाही त्रास न होता आणि अजिबात फेल न होता अगदी परफेक्ट असे आपले उकडीचे मोदक कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले उकडीचे मोदक हे तयार झाले. चला आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण आता त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा तूप आपण गरम करून घे. सगळ्यात प्रथम आपण अगदी थोडंसं तूप घालणार आहोत. जर आपल्याला पुढे गरज वाटली तर पुन्हा आपण तुपाचा वापर करूया. तर सगळ्यात आधी तूप हे गरम करून घ्यायचं. त्यानंतर बारीक किसून घेतलेलं अगदी छोटी एक वाटी आपण यामध्ये किस घेतले. सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती आपण ओल्या नारळाचा वापर केला तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार आणि आपल्याकडे असेल त्याचा आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर आता आपण मंद आचेवरती हे खोबरं हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता मी याला हलकंसं भाजून घेतले. त्यानंतर पुन्हा आणखी आता थोडं गरज वाटते म्हणून पुन्हा एक चमच्यावर आपण तूप यामध्ये टाकून घेऊया. तुपाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला तूप अगदी कमी लागत असेल तर अगदी थोडंसं तुपात भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आपलं हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी काजू बदाम हे आपल्याला जे ड्रायफ्रूट्स वापरून घ्यायचे असतील, आवडत असतील त्यानुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून याला देखील आपण आता या तुपामध्ये भाजून घेणार. छान सोनेरी कलर येईपर्यंत आता हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण आता भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती आपण हे इन्ग्रेडियंट्स आता भाजून घेतले. त्यानंतर लगेच गॅस हा बंद करून द्यायचा आणि आपण याला पूर्णपणे आता गार करून घेणार आहोत. आता हे मिश्रण पूर्णपणे गार आपण करून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपलं पूर्णपणे ते मिश्रण गार झाल्यानंतर लगेच मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर लगेच मिक्सरला अगदी थोडंसं जाडसर आपण फिरवून घेतले. आज आपण सारण बनवताना गुळाचा वापर न करता इथे गोडपणा येण्यासाठी मी खजूरचा वापर करते. जर आपल्याकडे खजूर नसेल तर आपण डायरेक्ट गुळाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही आणि या पद्धतीने आपण सारण बनवून घेतलं तरी काही हरकत नाही. आता खारकेचं प्रमाण, सॉरी, खजूरचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपल्याला आता कितपत हे सारण गोड बनवायचं आहे त्यानुसार आपण आता हे खजूर हे वापरून घेऊ शकतो, कमी जास्ती आपल्या आवडीनुसार. आणि आता आपण ह्या खजूरचे अगदी बारीक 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 तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरला अगदी व्यवस्थित ते बारीक होईल. म्हणून ह्या पद्धतीने आपण आता जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असं आपण याचं तुकडे हे तयार करून. जर तुम्हाला खजूर ही भाजलेली आवडत असेल, ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले त्यावेळेस खजूर देखील भाजून घेतली तरी काही हरकत नाही. तर खजूर घातल्यानंतर लगेच आपण आता हे मिश्रण अगदी छान असं बारीक असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आपण बारीक देखील फिरवलं ना, अगदी छान असं आपलं जे मिश्रण होतं, सॉरी, जे आपलं सारण आहे ते देखील अगदी छान ओलसरपणा त्याला आला आहे. म्हणजे जे बाइंडिंग पाहिजे आपल्या मिश्रणाला ते अगदी परफेक्ट असं त्याला आलं आहे. तर त्यानंतर लगेच आता आपण ज्यासाठी लागणारं मोदकासाठी लागणारं आपलं मिश्रण हे तयार झाले, आपलं सारण तयार झाले. चला आपण लगेच आता उकड काढून घेऊया. त्यासाठी इथे साईडला मी गॅसवरती तोच पॅन घेतलाय, तो पॅन गरम करून घ्यायचा. त्यामध्ये आपण 2 चमचे तूप आता गरम करून घेऊया. तुपाचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही आणि तूप नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर तूप हे हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच इथं अगदी बारीक असा मी 1 कप रवा हा घेतलाय. 1 कप रवा घेतल्यानंतर तो रवा यामध्ये घालून आपण मंद आचेवरती फक्त 2 मिनिट भाजून घेणार. अजिबात कलर वगैरे बदलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घेण्याची गरज नाही. फक्त हलकंसं त्याचा कच्चापणा जाण्यासाठी आपण 2 मिनिटभर मंद आचेवरती हा रवा तुपामध्ये भाजून घेणार आहोत. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून मगच बारीक रव्याचा वापर करा. जर जाड रव्याचा वापर केला तर आपल्या मोदकांना तळे जाण्याची शक्यता राहील, म्हणून अगदी बारीकच रव्याचा यासाठी वापर करा. तर रवा 2 मिनिट भाजून झाल्यानंतर आपण ज्या कपाने आता रवा घेतला तर बरोबर त्याच कपाने 2 कप मी आता इथे दुधाचा वापर करते. अर्ध दूध अर्ध पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी थोडं थोडं दूध घालत आपण रव्यामध्ये याला दुधामध्ये रवा हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि मंद आचेवरती आता आपण रवा हा पूर्णपणे दूध आटेपर्यंत आता याला शिजवून घेणार आहोत. फुल आचेवरती शिजवून घेऊ नका, रवा हा लवकर दूध ॲब्झॉर्ब करून घेईल आणि रवा कच्चा राहील आणि त्यामुळे देखील आपल्या मोदकाला तळे जाण्याची शक्यता राहील. म्हणून मंद आचेवरती छान हा रवा आपण आता शिजवून घेणार आहोत आणि त्यामुळे आपले मोदक हे अगदी छान सुबक असे तयार होतील. तर मंद आचेवरती आता हा रवा मी छान याचा घट्टसा गोळा होईपर्यंत आपण आता याला शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने मी मंद आचेवरती छान घट्टसा गोळा होईपर्यंत आता रवा हा शिजवून घेते. नक्की तुम्ही या पद्धतीने हे मोदक करून बघा, नक्की अजिबात फेल जात नाही, कुठलेही अजिबात टेन्शन नसतं, अगदी झटपट पद्धतीने हे तयार होतं. ह्या पद्धतीचा आता आपला गोळा झाल्यानंतर यावरती झाकण झाकून लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा. तर 2-3 मिनिटं आपण आता त्या वाफून घेतला आणि वाफून झाल्यानंतर आणि ते मिश्रण थोडंसं गार देखील झालं आहे, लगेच आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये किंवा कढईमध्ये काढून आता याच्या तळ हाताने छान सर्वात प्रथम आपण चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गरम आपल्या हाताला लागणार नाही. तर हलकंसं गार झाल्यानंतर लगेच हाताला थोडं तूप किंवा पाण्याचा हात करून आता आपण याचा छान घट्टसर आता मऊसूत असा गोळा तयार करून घेणार. या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं आपण आता याचा गोळा हा तयार करून घेऊ. अगदी जास्ती गार देखील होऊ देऊ नका, त्यामुळे देखील तो अगदी घट्ट होईल आणि आपल्याला मोदक करायला त्रास होईल. थोडंसं अगदी आपले हात आपण त्या रव्याला गोळ्याला लावून घेऊ शकतो. इतपत गार होईपर्यंत आपण लगेच त्याचं कणिकही मळून घ्यायचं. मऊसूत गोळा झाल्यानंतर लगेच आपण मोदक बनवायचा साचा घ्यायचा, त्यात साच्याला आपण आता तूप हे लावून घेऊया. तूप लावून झाल्यानंतर लगेच या रव्याचा मध्यम आकाराचा गोळा घेऊन ह्या पद्धतीने आपण आता याचे मोदक हे बनवून घेणार आहोत. आता याची व्यवस्थित पारी तयार करून घ्यायची. हलक्या हाताने जर हाताला रवा चिटकत असेल, पीठ चिटकत असेल तर तुपाचा हात घेऊन तूप लावून, हाताला तूप लावून ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित मध्यभागी होल तयार करून घ्यायचं आणि ह्या पद्धतीचं होल तयार झाल्यानंतर व्यवस्थित दाबून आपण याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. यामुळे काय असतात, जे काही कळ्या असतात त्या अगदी छान तयार होतात आणि लय मध्यभागी आता आपण अति भरपूर आता यामध्ये सारण हे भरून घेणार आहोत. आपण जे काही हे टाकलं होतं, खजूर टाकली होती, त्यामुळे यामध्ये अगदी सहज आपल्याला सारण हे भरता येते. अजिबात मोकळं वगैरे आपलं सारण होत नाही. सारण देखील आपलं भरून झाल्यानंतर लगेच अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि ह्या पद्धतीने याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते बाहेर निघणार नाही उकळताना, वाफवताना. म्हणून याला व्यवस्थित ह्या पद्धतीने आपण पॅक हे करून घ्यायचं. लगेच आता आपण साचा हा उघडून बघून घ्या, तर अगदी परफेक्ट असा आपला अगदी छान सुबक आणि अगदी परफेक्ट असा आपला उकडीचा मोदक हा तयार झाला आहे. नक्की ह्या गणपतीच्या वेळेस तुम्ही तयार करून बघा, अगदी छान, जेवढा दिसायला सुंदर दिसते तेवढाच चविष्ट देखील हे मोदक हे लागतात. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण मोदक तयार करून घेऊया. तर आता आपले हे संपूर्ण मोदक तयार झाले. आता लगेच यांना आपण वाफवून घेणार आहोत. तर आता आपले मोदक वाफवण्यासाठी साईडला कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं, त्यावरती आपण आता चाळणी हे ठेवून घेऊया. जर आपल्याकडे केळीचं पान असेल तर यावरती केळीचं पान ठेवून आपण वाफवून घेतले तरी काही हरकत नाही आणि डायरेक्टली देखील आपण वाफवून घेतलं तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण मोदक आपण यावरती ठेवून घेतले आणि त्यानंतर लगेच यावरती मी एक एक आता केशरची काळी ही लावून घेते, त्यामुळे खूप छान असा कलर येईल. दुधामध्ये केशर भिजून वापरली तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने आपण लावून घेतली तरी काही हरकत नाही. केशर लावून झाल्यानंतर लगेच वरती आपण झाकण ठेवून मंद आचेवरती फक्त आपण 3 ते 4 मिनिटं आता याला वाफवून घेणार आहोत. यापेक्षा जास्त वेळ आपल्याला वाफवून घेण्याची गरज नाही. आपण आधीच रवा हा शिजून घेतलेल्यामुळे अगदी लवकर आपले मोदक हे वाफून तयार होतात. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले परफेक्ट उकडीचे मोदक हे तयार झाले. आज आपण अगदी नवीन पद्धतीने अगदी छान सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असे उकडीचे मोदक बनवले. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अजिबात आपल्या मोदकाला तडे वगैरे गेले नाही, आतमध्ये अगदी भरपूर असं सारण देखील आहे. अगदी छान असे चविष्ट असे आपले उकडीचे मोदक हे तयार आहे.